नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ganeshtayde Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण आले पिकामध्ये जर विचार केला तर जे बरेचसे प्लॉट जे आहे का ते थांबलेले आहे. अन्नद्रव्ये जे घेण्याची जी क्रिया आहे त्यांची ती स्टॉप झालेली आहे आणि बरेचशा प्लॉटमध्ये जे आहे का नॅमेटोडच्या प्रॉब्लेममुळे जे प्लॉट जे होते ते स्टॉप झालेले होते. पिवळापणा, त्याचबरोबर वाढ आणि करप्यासारखे जे रोग आहे तर ते बऱ्याचशा प्लॉटमध्ये जे आहे का ते जास्त प्रमाणामध्ये दिसून येत होते. तर आज आपल्याला जे आहे का एक स्लरीविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, काय झाले, सततच्या पावसामुळे त्याचबरोबर बदलत्या वातावरणामुळे आपल्या आलेच्या प्लॉटमध्ये जे आहे का बऱ्याचशा समस्या आपल्याला जाणवत होत्या. पण आता बऱ्याच भागांमध्ये जे आहे का वातावरण क्लिअर झालेलं आहे आणि आता या क्लिअर वातावरणामध्ये आपला प्लॉट कमबॅक कसा होईल किंवा मग प्लॉट आपला चांगला हिरवागार किंवा मग त्याची डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे कशी होईल, तर त्याविषयी जे आहे का आपल्याला एक स्लरी बनवायची आहे. तर ती स्लरी तुम्ही लिहूनही जर घेतली तरी काही हरकत नाही आहे. त्यासाठी आपल्याला जे आहे का एक एकर क्षेत्रासाठी दोनशे लिटर पाणी समजा, त्या दोनशे लिटर पाण्यामध्ये समजा आपल्याला दोन किलो गूळ टाकायचा आहे. गावरान गूळ जो काळा गूळ असतो तर तो आपल्याला दोन किलो गूळ घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्यामध्ये ताक घ्यायचं आहे आपल्याला, दोन लिटरपर्यंत ताक घ्यायचं आहे. त्यानंतर आणखी आप त्यामध्ये आपल्याला गोमतीर घ्यायचं आहे. गोमतीर जुनं गोमतीर जरी असेल रापलेलं जुनं समजा एक दीड वर्षापूर्वीचं तरी काही हरकत नाही, किंवा ताजंही जरी असेल तरी काही हरकत नाही. ते साधारणपणे आपल्याला तीन ते पाच लिटरपर्यंत घ्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याचं जे पीठ असतं समजा ते आपल्याला दोन किलोपर्यंत त्यामध्ये आपल्याला ते घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला दहा आठ ते दहा अंडे घ्यायचे आहे. अंडे त्यामध्ये आपल्याला फोडून टाकायचे आहे. आणि जर आपला प्लॉट जर समजा खराब असेल किंवा मग प्लॉट समजा थोडासा डाऊन आहे, फुटवा कमी आहे किंवा मग जास्त प्लॉट डेव्हलप झालेला नाही आहे, तर त्यामध्ये आपण एन पी केच्या ज्या बॅक्टेरिया असतात, N P K uptaking bacteria ज्या असतात समजा, त्या साधारणपणे आपल्याला जे आहे का एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला त्या एक लिटर त्यामध्ये घ्यायचे आहे. हे जे द्रवण आहे हे सर्व एकत्रित करून त्याला साधारणपणे आपल्याला चार ते पाच दिवसापर्यंत त्याला व्यवस्थित सावलीमध्ये भिजू घालायचं आहे. त्या टाकीमध्ये किंवा मग ज्या बॅलरमध्ये आपण ते करणार आहे समजा त्याला ते भिजू घालायचं आहे. त्याला वरतून सुती कापडने जे आहे का त्याला बंद करायचं आहे. समजा बरेचसे शेतकरी काय करतात, फट्टा वगैरे टाकतात किंवा मग त्याला पूर्ण बंद हवा जे आहे का बंद करत असतात. तसं न करता त्यामध्ये सुती कापड जे आहे का ते घ्यायचं आहे, त्यांनी त्याला बंद करायचं आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा ज्या दिवशी तुम्ही स्लरी टाकणार आहे त्या दिवशीपासून तर पाच दिवसापर्यंत ते चार दिवसापर्यंत तिला सकाळ संध्याकाळ जे आहे का आपल्याला घड्याळच्या काट्यासारखे समजा त्याला ह्या शेपमध्ये त्याला जे आहे का आपल्याला पाच मिनिटापर्यंत त्याला हलवत राहायचं आहे. हलवणे याच्यासाठी की जी बॅक्टेरियांची जी काउंटिंग आहे ती मल्टिप्लाय होण्यासाठी, त्याचबरोबर स्लरी जी आहे की ती आपली चांगल्या बनली पाहिजे, त्यासाठी जे आहे का ते आपल्याला त्याला हलवायचं आहे. साधारणपणे एक दिवसामधून आपल्याला त्याला दोन वेळेस हलवायचं आहे, सकाळच्या वेळेला आणि संध्याकाळच्या वेळेला. त्याचबरोबर जी स्लरी बनवणार आहात तुम्ही तर ती जी स्लरी आहे ती तुम्हाला जे एका सावलीमध्ये बनवायची आहे. ऊन आता इथून पुढे टेम्परेचर वाढणार आहे, तर जी स्लरी बनवतोय आपण तर ते टेम्परेचरमध्ये न बनवता सावलीमध्ये एखाद्या झाडापाशी आपण जे आहे का ते बनवली पाहिजे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या स्लरीचे जे फायदे आहे, या स्लरी आपण ड्रिपनी गाळून त्याला द्यायची आहे किंवा ड्रिंचिंग जर करता आले किंवा मगेने टाकता आले तरी टाकू शकता. त्याचबरोबर त्याला गाळून आपण ड्रिपने जरी सोडलं तरी काही हरकत नाही आहे. त्यानंतर हिचे जे फायदे आहे, फायदा हे होणार आहे की झाड जे आहे अपटेकिंग होण्यासाठी आपल्याला त्याची मदत होणार आहे. त्याचबरोबर त्याचा फुटवा झाला, त्यानंतर त्याची साईज झाली, त्याचबरोबर त्याची वाढ झाली, एकदम चांगल्या प्रकारे होणार आहे. त्याचबरोबर वरतून जरी विचार केला आपण तर आपल्या पिकामधील जे आहे का तर त्याची पानांची जे एक रुंदपणा त्याचबरोबर हिरवापणा येण्यासाठी तुम्हाला जे आहे का एकदम चांगल्या प्रकारे मदत करणार आहे. त्यामध्ये जे ताक वगैरे जे असतं समजा त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बॅक्टेरिया असतात, जे जमिनीम जमिनीमधील जर समजा आपली काही बुरशी असेल तर ती कंट्रोल करण्यासाठी पण एकदम चांगल्या प्रकारे त्याची जे आहे का मदत होत असते. शेतकरी मित्रांनो, ही जी स्लरी आहे तुम्ही अद्रकला तर वापरू वापरू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे जर व्हेजिटेबल दुसरेही पिकं असेल, कुठलंही पीक असेल त्याला तुम्ही एक वेळेस बनवून टाका, त्याचं ऑब्झर्वेशन घ्या, तुम्ही वारंवार ती जी स्लरी आहे तुम्ही ती बनवशाल आणि त्याचा जे आहे का वापर करशाल. शेतकरी मित्रांनो, स्लरी बनवण्याचं हेच एक कारण आहे. प्रामुख्याने आपल्याला जे आहे का सेंद्रिय शेतीचा जास्तीत जास्त आपल्याला वापर करायचा आहे. रासायनिक खतांचा जो अतिवापर करून जमिनीची जी आपण समजा नापीक होण्याच्या रस्त्याला चाललेली आहे समजा, तर ती जी आहे का आपल्याला जैविकवरती करायची आहे आणि उत्पन्नामध्ये घट करून आपल्याला उत्पन्न वाढवायचं आहे. त्यासाठी स्लरी सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. ही जी स्लरी आहे एकदम चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट आहे. तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही त्याचा स्लरी बनवून त्याचा रिझल्ट घ्या. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी मदत करा. जे तुमचे शेतकरी मित्र असेल तर त्यांच्यापर्यंत पाठवण्यासाठीही मदत करा. धन्यवाद.